pabal हे गाव bajiraoांनी mastaniला इनाम म्हणून दिलं होतं आणि ज्यावेळी bajiraoांचा मृत्यू झाला त्यावेळी mastani pabal मध्ये होती आणि तिथेच तिने अखेरचा श्वास घेतला, म्हणून pabal मध्ये ही तिची समाधी बांधण्यात आली. या समाधीच्या मागे ही जी तुम्ही वेल बघताय ही वेल बाराही महिने टवटवीत असते. मग असं म्हटलं जातं की mastani या वेलीच्या रूपातच इथं जिवंत आहे. खरं तर bajirao पेशव्यांची दुसरी पत्नी म्हणून mastaniला जो मान मिळणं अपेक्षित होतं ते कदाचित धर्मांध लोकांमुळे तिच्या वाट्याला आलंच नाही. तसं पाहायला गेलं तर mastaniच्या आयुष्यात होतं तरी काय? bajiraoांचं प्रेम आणि केवळ अकरा वर्षांचा त्यांचा सहवास. आपल्या या अल्प जीवनानेही आज ती एक गूढ बनून राहिली आहे. केवळ पुस्तक आणि सिनेमांसाठी mastaniचं हे पात्र नसून ती एक व्यक्तिरेखा आहे. ज्या bajiraoांनी संपूर्ण साम्राज्यावर अधिराज्य गाजवलं, आपलं वेगळेपण समाजासमोर ठेवत कर्तृत्व सिद्ध केलं, अशा कर्तृत्व संपन्न bajiraoांचं मन या mastaniने जिंकलं.